श्री शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या यात्रेस गेल्या अनेक वर्षाची परंपरा आहे. या यात्रेमध्ये लागणारं जे काही सामान असतं ते सगळं ज्याप्रमाणे लग्नामध्ये वधूवरांचे कपडे वगैरे खरेदी केले जातात, त्याप्रमाणे शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या लग्नाची कपड्याची खरेदी असेल किंवा यात्रेमध्ये लागणारे इतर साहित्य, कापड वगैरे असेल, धोतर म्हणा, चोळी म्हणा, हे सगळं साहित्य ज्याला आपल्याकडे बस्ता बांधणे असं म्हणतात, तो यात्रेनिमित्तचा बस्ता बांधण्याचा कार्यक्रम सालाबादप्रमाणे आणि गेल्या अनेक वर्षाच्या परंपरेप्रमाणे आज श्री मोगले यांच्या दुकानामध्ये श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ पंच यांच्या उपस्थितीमध्ये आज रोजी पार पडलेला आहे.
सालाबादाप्रमाणे श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा आज बस्त्यासाठी सर्व पंच व ज्येष्ठ सदस्य व सगळ्या सिद्धेश्वर देवस्थानचे लोक आमच्याकडं सालाबादप्रमाणे बस्ता बांधायला आले होते. त्या बस्त्यामध्ये महावस्त्र, चोळी, उपरणं आणि धोतीचं सामान ते सगळे घेतलेले. 90 वर्षापर्यंत आमची सेवा आहे. आम्ही हे आता चौथी पिढी आली.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.